पुण्यामधील शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा परिसरात एक भीषण घटना घडली आहे. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास मुलाला पाहताच शेतकरी जोरजोरात ओरडू लागले. पोलिसांना तातडीने बोलवण्यात आलं आणि पुढं काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रविवारी दिनांक सतरा रोजी दुपारी चारच्या दरम्यान सदर घटना घडली आहे. दोन उसाला झोळीमध्ये चिमुकल्याला आईने झोपवले होते. आई वडील समोरील शेतात ऊसतोड करत होते. सदर कुटुंब करण दिलीप गायकवाड, मुळगाव शिदोवडी, जिल्हा जळगाव, सध्या राहणार तालुका दौंड, हे ऊस गुराळावर तोडीसाठी गेल्या पाच वर्षांपासून काम करत आहे. ऊसतोड सरगरमळा बोरीपारधी येथील बाळासो बागुजी टेंगले यांच्या शेतात चालू होती. परिसर पूर्ण ऊस शेती असल्यामुळे शेतात बिबट्या लपल्याचे या मजुरांना समजले नव्हते. त्यांच्या भोवती खेळत असलेल्या चिमुकलीने आरडाओरडा केल्यानंतर तिच्यावर होणारा हल्ला टळून तो अडीच महिन्यांच्या त्या चिमुकल्यावर झाला. हल्ला झाल्यावर परिसरातील लोकांनी प्रचंड मोठा आरडाओरड केला. बिबट्याने बाळाच्या मानेवर चावा घेतला होता. या हल्ल्यात बाळ जखमी झाल्याने ग्रामस्थांनी तातडीने उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना पाहून गरीब शेतमजूर आईवडिलांनी हंबरडा फोडला. पाहणाऱ्यांचे डोळे पाणावले होते. बिबट्याचा फैलाव वाढतच चालला आहे. नागरिकांनी प्रचंड संताप वन विभागावर व्यक्त केला. वन विभाग अधिकाऱ्याभोवती नागरिकांनी घेराव घातला होता.